गरीब कुटुंब पण जिद्द. पोरग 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 शिकलं पाहिजे, पोरग घडलं पाहिजे, पोराला घडवलं पाहिजे, पोरग इतकं शिकलं पाहिजे की मलाही त्याच्याकडे बघताना मान करून बघावं लागेल. माझं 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 पोर शिकलं पाहिजे. त्यासाठी काय करावं लागेल? काबाड कष्ट. किती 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 काबाड कष्ट करावे. दुसऱ्याच्या शेतामध्ये रोजानं काम करायला जायचा तो बाप. बाप काबाड कष्ट करायचा. पोराला फक्त एवढंच सांगायचं, बाळ तू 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 शिक, तू इकडे लक्ष देऊ नको, तू फक्त शिकायचं काम कर. इतका मोठा हो, इतका मोठा हो की मलाही तुझ्याकडे बघताना मान वर करून बघावं लागेल. तू शिक. अहो तो बाप ढेकळामध्ये काम करायचा, शेतामध्ये काम करायचा आणि तो काम करत असताना ते पोरगा अचानक त्या शेतामध्ये यायला लागायचं. त्या बापाचं लक्ष गेल्याबरोबर जाग्यावरती थांबवायचा, तू थांब, आत येऊ नकोस, या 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 ढेकळामध्ये तुला पाऊल नाही ठेवायचंय, तुला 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 शिकायचंय, या ढेकळामध्ये नाही यायचंय, तू शिक बा, तू शिक, तू इतका मोठा हो की मलाही बघताना तुझ्याकडे मान वर करून बघावं लागल, तू याच्यात येऊ नको. किती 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 काम करावं, काबड कष्ट करायचा, हाताला फोडी येईपर्यंत ते आई वडील काम करायचे. पोराकडनं फक्त एकच इच्छा, तू शिकला पाहिजे, बस तू शिकला पाहिजे. बघता बघता ते पोरग वर्गानं पुढं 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 जात आलं. 10वी झाली, 11वी झाली, 12वी झाली, पोरग कॉलेजला जाऊ लागलं. जसं पोरगा कॉलेजला जाऊ लागलं तसं बापाला दिसायला लागलं, कळायला लागलं, अरे कॉलेजला माझं पोरग जातंय, पण बाकीच्या पोरांकडे पाहावं तर काय, पोरांकडे चांगले चांगले ड्रेस असतात, पोरांच्या पायामध्ये बूट असतात, हातामध्ये घड्याळ असतं. अहो तो बाप त्या सूर्याच्या प्रकाशाच्या जोरावरती टाइम ओळखतो, पण पोराला मात्र टायटनचं घड्याळ घेऊन देतो. तो बाप त्या ढेकळातनं अनवाणी पायाला फिरतो, पायामध्ये काटा टोचतो, तो रक्त येतं, जखम होते, ती जखम सोसतो, पण पोराला मात्र बाटाचा बूट घेऊन देतो. तो बाप मळके कपडे घालतो, फाटकं बनेल घालतो, पण पोराला मात्र 2-3 हजाराचा ड्रेसच घेऊन देतो. माझं पोरग चांगलं दिसलं पाहिजे या स्पर्धेमध्ये, माझं पोरग चांगलं दिसलं पाहिजे, या जगाच्या स्पर्धेत टिकलं पाहिजे, यासाठी सगळं काय करता येईल तेवढं मी करणार, पण माझं पोरग मी घडवणार, माझं पोरग घडवणार. आणि पोरग घडलं, त्या बापाच्या कष्टाचं चीज झालं, पोरग एका जिल्ह्याचा जिल्हाधिकारी झालं, पोराचं प्रमोशन झालं, पण त्याचबरोबर पोराने बापाचं प्रमोशन केलं. त्या पोराने बापाचं प्रमोशन असं केलं की त्या बापाची रवानगी ते वृद्धाश्रमामध्ये केली. बापाचं प्रमोशन झालं वृद्धाश्रमामध्ये, पोराचं जिल्हाधिकारी झाला पोरगा, पोराचं लग्न झालं, बाप वृद्धाश्रमामध्ये. जे काही केलं ते एका प्रमोशनसाठी केलं. माझा मुलगा मोठा झाला पाहिजे, माझा मुलगा घडला पाहिजे. काय अपेक्षा? फक्त एकच, माझा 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 मुलगा मोठा झाला पाहिजे, इतका मोठा झाला पाहिजे की मलाही त्याच्याकडे मान वर करून बघावे लागेल.
या प्रसंगावरून मला एक कविता आठवते. अरे बाप काढलास घराबाहेर दारात रडते आई पण, बाप काढलास घराबाहेर दारात रडते आई पण, बायकोला मात्र रोज म्हणाला तुमच्यासाठी काय पण, तुमच्यासाठी काय पण. अरे जरा त्या माईच्यातून बघले का दिगस लेकाच्या पोटाला म्हणून किती केले होते नवस, इकून तिकून तुझ्या नवसाला देव सुद्धा पावला, तुझ्यासारखा हिरा तिच्या पदराला लगावला. अरे लहानपणी माई तुला शेतात न्यायची, लहानपणी माई तुला शेतात न्यायची, तुला ऊन लागून स्वतःच्या पदराच्या सावलीत धरून राहायची. तुला भूक लागल्या तू टाय टाय रडायचास, त्या माईचं दूध संपल्यावर तिचं रक्त सुद्धा वडायचास. अरे रक्त पिऊन पोचला असले का त्या रक्ताची तरी किंमत पवित्र अशा मातेचा करू नको अपमान. फक्त एवढंच कर, दारातल्या आईला तेवढं घरात आण. अरे किती दिवस जगणार ले का, अरे किती दिवस जगणार ले का? झाडावरचं पिकलं पान तू गोडधोड खा, पण म्हाताऱ्या माईला शिळी भाकर वाढ. आणि ती शिळी भाकर वाढायला तुझी बायको आडवी आली ना, घराबाहेर काढ. अरे मी तुला बॉन्डवर लिहून देतो, बायको जाणारच नाही. यदा कदाचित गेली तू मला येऊन भेटून दुसरी करून देतो. तू आंधळा नाही, तू पांगळा नाहीस, तुझी तुलाच कळली नाही किंमत. तुला वाघ बनवले त्या माईनं, दुर्दैवानं तिलाच नाही उरलं बाय पण. खरा मर्दा आजची तर त्या माईचं दर्शन घेऊन बोल, माई तुझ्यासाठी काय पण, तुझ्यासाठी काय पण. अरे देवासारखा बाप तुझा, अरे देवासारखा बाप तुझा, तोही सोडलास वाऱ्यावर. तुझ्या पोटाची कळगी भरण्यासाठी बाप पहाटेच जायचा दाऱ्यावर. तुझ्या शिक्षणासाठी त्यांनी किती उपसले होते सावकार, त्याच्या ईदभर जमिनीसाठी किती खुपसले होते पाठीत सुरे. अरे तुला नोकरी लागल्यावरती त्यांनी वाटली होती गावभर साखर, आज दुर्दैवाने त्याच्या ताटात नाही चतकोर शिळी भाकर. तू शांत जगावं म्हणून बाप राबराब राबतोय, तुला शांत झोप यावी म्हणून बाप रातभर देवळात जागतोय. माणूस जितका चंद्रावर गेलाय तितकाच खाली गेलाय खोल. माणसाची प्रगती झाली, माणूस चंद्रावरती गेला. माणूस जितका चंद्रावर गेलाय तितकाच खाली गेलाय खोल. या जगाच्या अनोख्या संस्कृतीचा घरातच ढललाय तोल. अहो दुधागत गेले मायबापाटून, दुधागत गेले मायबापाटून, दुर्दैवाने त्यांच्या संसारात ते उरलं नाही सायपण. खरे मर्दा असाल तर मायबापाचं दर्शन घेऊन बोला, मायबापा हो तुमच्यासाठी काय पण, तुमच्यासाठी काय पण. त्या बापाच्या कष्टाचं चीज झालं, त्याचा प्रमोशन ते वृद्धाश्रमामध्ये झालं. यासाठी केला होता अट्टहास, यासाठी तुला शिकवलं होतं, यासाठी फाटके कपडे घालून तुला चांगले कपडे घेऊन दिले होते, यासाठी ते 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 वानवानी पायानं फिरला होता तो बाप, यासाठी त्या वेदना साऱ्या सोसल्या होत्या, यासाठी तुला पोटाचा बूट घेऊन दिला होता. अरे यासाठी का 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 त्या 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 सूर्याच्या जोरावरती त्यांनी टाइम ओळखला होता. तुला टायटनचं घड्याळ दिलं का? तू शिकावास, माझं पोरग मोठं व्हावं, माझं पोरग शिकावं, या जगाच्या स्पर्धेमध्ये टिकावं, यासाठी तो बाप सारं सोसत राहिला, सगळ्या वेदना सोसत राहिला, कष्ट करत राहिला, हाताची काड झालं तरी कष्ट करत राहिला माझं पोरग. आणि त्या बापाचं कष्टाचं चीज झालं, काय झालं वृद्धाश्रमामध्ये. पण तो बाप तरीही निमूटपणे एक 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 दिवस त्या वृद्धाश्रमामध्ये काढू लागला.
एक एक दिवस माग माग सारू लागला. पण अखेर त्या बापाला कळून चुकला, आपण आता काही काळ जगू शकत नाही. हे कळालं सरशी त्या मॅनेजरकडे, त्या वृद्धाश्रमाच्या मॅनेजरकडे गेला आणि त्याला सांगू लागला, बाळ अजून काही काळ जगेल याची खात्री काय मला पटेना, मला कळून चुकलंय, अजून काही काळ मी जगू शकत नाही. त्यामुळे जाण्यापूर्वी माझी फक्त एक इच्छा आहे, एक इच्छा, एक इच्छा. त्यावेळी तो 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 मॅनेजर बोलला, काय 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 इच्छा? त्यावेळी ते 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 बाप त्या मॅनेजरला म्हणाला, पोरा मला फक्त एकच इच्छा आहे, मरण्यापूर्वी माझ्या पोराचा एकदा चेहरा मला पाहायचा आहे. त्यामुळे तू काहीही कर, त्याला कसंही त्याच्याशी कॉन्टॅक्ट कर, त्याला पत्र पाठव, तू त्याला बोलवून घे. तसं तो म्हणला ठीक. तसा बाप तो तिथून निघून गेला. त्यांनी पत्र पाठवलं मुलाला, तुमचा तुमचा बाप काही काळ जगू शकत नाही, त्यांचे अंतिम दिवस जवळ आलेले आहेत, त्यामुळे त्यांची एक इच्छा आहे की तुम्हाला शेवटचं पाहायचंय, तुम्ही कसल्याही हालती तिथं या. तसं या पत्राचं प्रतिउत्तर त्या पोरानं पाठवलं. तो बोलला, उद्या जमलं तर 12 वाजेपर्यंत मी येतो आहे. हे पत्र आल्या सरशी त्या मॅनेजरला आनंद झाला. धावत धावत त्या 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 म्हाताऱ्या बापाकडे गेला. बापाला सांगू लागला, काका काका काका, तुमचा मुलगा तुम्हाला उद्या 12 वाजता भेटायला येतोय. आणि जणू समुद्रातल्या लाटा जशा बेफामपणे उधळतात तसा आनंद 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 उसळला. चोहीकडे चोहीकडे सांगत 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 फिरायला लागला, माझा मुलगा भेटायला येतोय. कोण येतोय? माझा माझा मुलगा भेटायला येतोय. अरे किती किती दिवसांनी मी त्याला पाहतोय, कसा दिसत असेल, कसा बोलत असेल, कसा चालत असेल, कसा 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 दिसत असेल माझा मुलगा. ही रात्र फक्त माझे का उलटत नाही, रात्र का उलटत नाही, हा तास रात्रभर झोपला नाही का? अरे माझा उद्या मला माझा मुलगा भेटायला मला येतोय, मला त्याला पाहायचंय. अरे किती दिवसांनी पाहत असेल मी त्याला, किती किती दिवसांनी पाहतोय मी त्याला, कसा दिसत असेल, कसा चालत असेल, कसा बोलत असेल. आणि अखेर दुसरा दिवस उजाडला. तसा गेट पाशी जाऊन थांबला. सकाळी उठला, गेट पाशी जाऊन थांबला. एकाने एक एकाने एक एकाने एक मिनिटं त्या येणाऱ्या जाणाऱ्या गाड्यांकडे लक्ष देऊ लागला. आणि अचानक आलिशान अशी गाडी समोर आली. गाडी आली, गेट समोर थांबली. जसं गाडीचा दरवाजा उघडला आणि त्या गाडीतून एक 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 सुटा बुडातलं पोरग खाली उतरताना पाहिलं. आणि ते पाहिलं आणि निशब्द स्तब्ध झाले ते बाप. जागेवरती खाली बसला. त्या पोराच्या हातामध्ये कागद होता. ते पोरग तसं निमूटपणे आतमध्ये आलं, त्या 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 मॅनेजरकडे गेलं. त्या मॅनेजरच्या हातामध्ये तो कागद ठेवला. पण तो बाप मात्र एका जागेवरती शांत झाला. का?
कारण जो आला होता तो त्या पोराचा ड्रायव्हर. तो ड्रायव्हर आल्या सरशी जो कागद घेऊन त्या मॅनेजरकडे गेला, त्या मॅनेजरने तो कागद वाचला. त्या कागदात लिहिलं होतं की आज मला अत्यंत महत्वाची मीटिंग असल्यामुळे मी येऊ शकलो नाही. जर माझे बाबा जर गेले असतील तर त्यांची अंतिम विधी तुम्हीच करून घ्या. जो काही लागणारा खर्च आहे तो मी तुमच्या सोबत पाठवला आहे. जे काही आहे ते तुमचं तुम्ही करून घ्या. पण त्या बापाने स्वतःचे अंतिम विधी आधीच करून घेतले होते. शांत खाली बसला होता, डोळे मात्र सताड उघडे होते पोराचा चेहरा पाहण्यासाठी. यासाठी केले होता अट्टहास, यासाठी केले होते कष्ट, यासाठी झिजवले होते हात, यासाठी झुंजत होता आयुष्यभर. का माझा मुलगा मोठा व्हावा, माझा मुलगा घडावा, माझ्या मुलानं माझ्या कष्टाचं चीज करावं, माझ्या मुलाकडे पाहावं तर मलाही मान वर करून पाहावं, यासाठी.